Hello, good morning.
Hello, good morning.
तर आज आहे सेकंड डे आमचं shirdi मध्ये.
आज
आणि आम्ही चाललो आता साई तीर्थ इकडे. त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला नक्की शेअर करेल.
बाय.
असं नाही करेल. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करायला चाललो आणि जाऊ साई तीर्थ क्षेत्रामध्ये. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला शेअर करते.
मग मी तर खाणार नाही वाटत, पण मी हात लावू शकतो.
नाही, तुला मी कळणार ना कधी.
रिस्टार्ट कर ना.
तर हे आहे साई तीर्थ क्षेत्र. इथे जर स्वतःचं व्हेकल असेल तर पार्किंग चार्जेस आहे आणि तिकडे तिकीट काउंटरकडे तुम्हाला तिकीट काढायचं आहे.
या तिकिटामध्ये तुम्ही 7 शो पाहू शकतात. यामधले एक 5D आहे, एक 3D आहे, एक 1 तासाचा मूवी आहे आणि बाकी 15 मिनिटाचे काही शो आहेत.
इकडे हाईटनुसार चार्जेस आहे. जर 3.3 हे असेल तुमचे चार्ज लागतील. द्वीप द्वीप.
तर इकडे थीम पार्कचे तिकिटाचे डिटेल्स आहेत, टायमिंगसुद्धा आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर आम्हाला आता एंट्री मिळालेली आहे आणि चार्जेस आहेत 707. पर जर फूड इन्क्लूड असेल 50 रुपीज एक्स्ट्रा घेतात, म्हणजे 760पर्यंत रुपीज आमचे घेतले. आणि फूडमध्ये असतं खिचडी, हलवा आणि दही. मी पुढे तुम्हाला शेअर करेलच त्याची क्वांटिटी किती असते ते. आणि लहान मुलांचे चार्जेस आहेत 589 आणि विथ जर फूड असेल तर 642 रुपये. मुलांचे चार्जेस हे एजनुसार नसतं तर हाईटनुसार असतं, तिकडे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा तिकडचा स्टाफ आपल्याला गाईड करतो की फर्स्ट आपल्याला कोणता शो बघायचा आहे, कधी ब्रेक असतो, तर वेळोवेळी आपल्याला तिकडे इन्स्ट्रक्शन मिळत असतात.
तर आमचं फर्स्ट होतं इथे साई तीर्थयात्रा. हे तुम्हाला एका ट्रेनमधून 10 ते 15 मिनटं यामध्ये तुम्ही एकाच वेळी खूप धार्मिक मंदिरांना भेट देऊ शकता. तर आमच्यासोबत तुम्हीसुद्धा नक्की पहा.
भारत का ये प्रवेश द्वार इस समुद्र के तट पर 100 से भी ज्यादा सालों से खड़ा है। यहाँ के जो प्रमुख मंदिर हैं उनमें से एक है श्री गणेश जी का श्री सिद्धि विनायक मंदिर। तो पहले दर्शन करते हुए दर्शन करने जाएंगे चार धामों में से एक और धाम श्री केदारनाथ जी के। लाखों करोड़ों लोग आषाढ़ी एकादशी के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं। ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब। वाहे गुरु जी दा बलभद्र यानी बलराम और सुभद्रा। मीनाक्षी जो देवी पार्वती का रूप है, उनके मंदिर का ये 1000 स्तंभों का दालान है। 2500 वर्ष पुराने।
इकडे एक रेस्टॉरंट आहे, तिकडे तुम्ही जेवण करू शकता. पिझ्झा, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इकडे मिळतील. हे साई तीर्थ क्षेत्रामध्येच सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील. तिकडे लंच.
आपले जो तिकीट चार्ज आहे त्याच्यामध्ये 52 रुपीज आपण एक्स्ट्रा चार्ज करून फूड घेऊ शकतात. खिचडी आणि एक हलवा येतो. तिकडेच आम्ही आता आलो.
तर सिम्पल आणि सात्विक फूड, अगदी खिचडी, हलवा आणि स्वीट दही, एक पोट भरतं यामध्ये. आणि तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा काही खायचं असेल तर तुम्ही चार्ज देऊन तिकडे खाऊ शकता.
तर आता आम्ही आले मूवीसाठी. 1 तासाचा शो, 1 तासाचा शो आहे तो. आणि हा आधीचा मूवी एक तासाची आणि आधीचा जो शो होता तो 15 मिनिटाचा होता.
हा 1 तासाचा मूवी आहे साईबाबांच्या जीवनावर आधारित. आणि आता द्वीप इकडे पॉपकॉर्न घ्यायला गेलाय.
एक तासाचं मूवी शो झालाय आणि आता आम्ही लंका दहन शो बघण्यासाठी. द्वीप दहा चॉकलेट कोणी दिला?
तो एक माणूस होता पण.
3D goggle निकाल दें। शो खत्म होने पर अपना 3D goggle.
तर शो बघायला लंका दहनचा.
आपका अभिप्राय हमारे लिए मूल्यवान है। हम सभी साई भक्तों के लिए and pregnant ladies, it is not permitted to use the movable chairs for these guests.
द्वीप घाबरणार नाही ना?
Please keep your mobile phone in silent mode or switched off mode. In case if you need any assistance during the show, please raise your hand. Do
मी लंका दहन पाहिलं आता सीधा कृष्ण बाबांचा, ते पण 5D या 3D. खूप मजा आली.
तर एकामागून एक शो असे चालूच असतात आणि मग 5 ते 10 मिनटाची कधी कधी वेटिंग असते. मग ही वेटिंग एरिया आहे जिथे आपण वेट करू शकतात आणि मध्ये मध्ये सुद्धा तुम्हाला मॅजिक शो किंवा डान्स आणि असं काही काही बघायला मिळतं. तर शो पाहून आम्ही आता बाहेर आलेलो आहेत. कालिया मर्दन हा शो होता. काही ठिकाणी व्हिडिओग्राफी अलाउड आहे, काही ठिकाणी नाही मिळत. आणि इकडे मी आता टी शर्ट घ्यायला आले. तर मी अगदी वेळेवर शॉपिंग केली होती, अल्टरसुद्धा केलं, कपडे ट्राय करून पाहिले नव्हते आणि थोडं गडबड झाली. मग एक टी शर्ट मी इकडचा घेतला.
आम्ही आता निघालो. आम्ही इकडे एंटर झालेलो 11 वाजता वगैरे असेल साधारण. 4:30पर्यंत हे सर्व शो वगैरे कंप्लीट होतात आपलं. आणि आम्ही थोडं रेस्टसुद्धा केलं आहे. खूप छान आहे इकडे, नक्की म्हणजे नक्की येऊ शकता तुम्ही. पूर्ण एक दिवससुद्धा इथे स्पेंड करू शकतात. त्याचा टाईम 10 ते 6 आहे.
आधी इकडे जो डान्स झाला तो मी शूट नव्हता केला सर्वच, पण त्यांनी खूप छान डान्स केला. तर ते इथे प्रॅक्टिस करत होते. आम्ही प्रत्यक्षात त्यांची मेहनत पाहिली. तर कोणतीही गोष्ट इझी वाटत असते पण ती इझी नसते, तर त्यामागे खूप मेहनत असते. मेहनतीशिवाय पर्याय नसतो. आता आम्ही आले तिकडे प्रसाद घेण्यासाठी, थोडं मार्केट फिरतो आणि.
तर आम्ही संध्याकाळी साईतीर्थ क्षेत्रामधून सर्व फिरून आलो आणि आता रात्र झाले. आता आम्ही डिनरसाठी चाललो बाहेर. ती shirdi ची प्लॅनिंग अगदी वेळेवर झाली, म्हणजे आमचे तिकीटसुद्धा कन्फर्म नव्हते. आम्ही रात्री, तुम्ही पाहिलं असेल की आम्ही रात्री शॉपिंग केली आणि द्वीपचे काही कपडे ना चुकून रूममध्येच राहिले आणि कॅप ते आम्ही आणलेच नाही. आणि सकाळपासून तो एकच कपड्यांवर आहे आणि उद्यासाठी त्याचं एक टी शर्ट आहे. इथे पाहिलं आम्ही, पण खूप जास्त असं नाही टी शर्ट वगैरे मिळत इकडे. बघतोय, जर त्याच्यासाठी काही मिळालं तर घेतो. अदरवाईज एक एक्स्ट्रा टी शर्ट होतं ते आहे बॅगमध्ये, तेच त्याला. शर्ट आहे ना ते घरीच राहिलं चुकून.
जाऊ दे.
उद्या काय घालणार? उद्या काय घालशील? आम्हाला तिकीट मिळालं नाही, तर त्यामुळे आम्ही नाशिक टू कल्याण असं तिकीट बुक केलं आहे. आम्ही बसने जाणार आहे, त्याची बुकिंग करायला आले आणि आम्ही स्टे केलं होतं हे साई ट्रॅव्हल तुम्ही बुक करू शकता. काय जेवणार आता?
आम्ही आता जेवणार आहे.
खोकला झाला आहे म्हणजे आता नाही जेवायचं. इकडे मूवी बघतोय.
मसिमो किती बॉक्सेस आहेत?
हा व्लॉग इथेच एंड करत आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. बाय.